मी घटना तुम्हाला सांगतो सातारा जिल्ह्यामध्ये अंगापुरा नावाचं गाव आहे आणि या अंगापुरा गावामध्ये एक मातंग समाजामध्ये राहणार कुटुंब पाटलाच्या दिवस काम करते तेव्हा कुठे पोटाची खळगी भरतात अशा मध्ये एक मुलगा जन्म आला आणि ते वर्षी इतकं दुष्काळच होत लोकांना प्यायला सुद्धा पाणी नव्हतं तो मुलगा स्वतः सांगतो दुष्काळात महिना तेरावं म्हणतात ना मी जन्म आलो होतो पोटाची खैदी भरण्यासाठी बाप पोत्रास होता चुलता पोत्रास होता चुलत भाऊ पोत्रस होता आत्या पोतरास होती या लहान केलं केलं आणि पौर्णिमेला शुक्रवार मंगळवार त्याला काय केलं जायचं गावामध्ये फिरवलं जायचं आणि ते सुद्धा काजळ लावून कपाळाला का मळवड लावून आणि पायापर्यंत त्याच्या चटाला लावलेल्या आणि ते पोरग जायचं बाय बाय तुझं लेण काय हिरवी खनसोळी गळ्यात घातली घनसोळी बाय थळ थळ जाती थळ जाग करती सहा थळी जागी करती सहाजण सवासनी सातवा पोत्रा आठवा नऊ खंड पृथ्वी आणि दहावी काशी फिटल झाली माझी दुपार डपडांग टपडांग डपडांग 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 तुळजापूरच्या अंबाबाईच्या नावानं चांग भाल तुळजापूरच्या अंबाबाईच्या नावानं चांग भाल म्हणत रस्त्यावर भीक मागत होता हसनाचे चट्टे आपल्या पाठीवर उमटायचा तेव्हा कुठे जाऊन पोटाची खळगी भरत होती आणि ज्या पाटलाच्या ज्या पाटलाच्या मळेवर काम करत होत त्या पाटलाचं पोरग मुंबईला शिकायला होत आणि मुंबई येताना त्यांनी अण्णाभाऊ साठेंची फकीरा नावाची कादंबरी घेऊन आला कादंबरी वाचल्यावर पाठव पोराला कळालं की मातंग समाजावरती लिहिलेली कादंबरी कादंबरी आहे म्हणून त्याने त्या पोराला बोलवलं ते पोरग शाळेला जात होत आणि त्या पोराला म्हणलं हरी कादंबरी वाच म्हणला आणि त्या लहान लेकरानं ती कादंबरी वाचायला सुरुवात केली अरे एक फकीरा नावाची कादंबरी त्या लेकराने वाचली वाचली आणि त्या दिवशी त्याने निश्चय केला सगळं तर फकीरा फकीरासारखं लिहिन तर अण्णा भाऊ साठे सारखं आणि समाज क्रांती करेल तर फुले शाहू आणि आंबेडकरांसारखी त्या पोरानं रात्री बापाला सांगितलं बाबा मी जटा कापणार आहे बाबाला धक्का बसला अरे आपल्या पूर्वजांपासून चालेल आली ही प्रथा आहे आणि तू मोडायला कुठे निघाला ना ना काही नाही मला मी जटा कापणार आहे मी फकीरा कादंबरी वाचली मी फकीराचा आदर्श घेतलाय बापांनी सुद्धा अरे जसं त्या पोराने निर्णय घेतला जटा कापायचा गावात चर्चा सुरू झाली हे पोरग जगणार नाही हे पोरग मरण त्याला आजार होतील त्याचं लग्न होणार नाही झालं तर याला मुलगा होणार नाही आणि मुलगा झाला तर ते सुद्धा जगणार नाही जगामध्ये जेवढे शिवे आहेत ना गावाने द्यायला सुरुवात केली मुलांना ऐकलं नाही स्वतःच्या जटा कापल्या आत्याच्या जटा तर केवढ्या होत्या आत्या झोपट्याने पूर्त करायची त्या जटांना आमची जर पांघरून घेऊन झोपली ना दोन माणसं झोपल्यासारखे दिसत होतं एवढ्या मोठ्या जटा त्याच्या त्यांनी कापून काढल्या चुनतेच्या जटा कापल्या आपल्या कापल्या एकशे पंचवीस पोतराजांना घेऊन पोतराज निर्मूलन मोर्चा साताराच्या जिल्हाधिकारी कार्यालयावरती काढला आणि आतापर्यंतच्या आयुष्यामध्ये त्याने अडवतीस पोतराजांना जटामधून मुक्त केलं आणि तो मुलगा पोतराज ते प्राध्यापक झाला प्राध्यापक ते विद्या वाचस्पती झाला डॉक्टरेट झाला अरे मांगवाडा ते रशिया पर्यंत पोहोचला अंगापुरा ते मॉस्को मध्ये जाऊन ज्या भाऊ साठेंचा इतिहास सांगला त्या पोराचं नाव डॉक्टर शरद गायकवाड जर तुम्हाला युट्यूब वरती डॉक्टर शरद गायकवाड वाचा त्या मुलाचा इतिहास तुम्हाला कळण अरे एका मुलाने एक फकीर वाचली तर त्याच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल झाला मला सुद्धा या गावचा अभिमान वाटतो सरांनी सांगितलं की आमच्या समाजामध्ये एक सुद्धा पोत्रांज नाही तुमच्या गावासाठी एकदा जोरदार टळयला आहे पाहिजे